हिंदू धर्म की त्याने आपले गुरुदैवत आपल्या सगळ्यांच्या आरोग्य दैवत श्रीरामाचा अपमान केलेला आहे त्या स्वामी समर्थांचा अपमान केलेला आहे शरद पवार हिंदू एवढे हिंदू दृष्टीने का झाले हे पहिल्यापासून हिंदू गोष्टीत आहेत थे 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 हो। मारा, मारा सकल आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये महाराव यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज एकत्र जमला आहे त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा महाराव हे वक्तव्य करत होते म्हणजे स्वामी समर्थांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल सीतामय्याच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल त्यावेळेला त्या व्यासपीठावर शरद चंद्रजी पवार साहेब साहेब म्हणून शरद चंद्रजी पवार त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते दात काढत होते मला तर असं वाटते की सनातन हिंदू धर्मातली ही तीन माकडं नाहीच आहेत सनातन हिंदू धर्माच्या विरोधात कायम गरळ ओकणारी ही तीन माकडं आहेत येणाऱ्या काळामध्ये सकल हिंदू समाज तसेच सनातन हिंदू धर्म यांना कधीही माफ करणार नाही ज्या पद्धतीनं स्वामी समर्थांचा यांनी अपमान केला आहे स्वामी समर्थांचे भक्तगण कोट्यावधी आहेत सर्व भक्तगण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत कराड असेल सातारा असेल कोल्हापूर असेल सांगली असेल यामध्ये पण स्वामी समर्थांचे साधक भविष्य काळात मोठ्या प्रमाणात मोर्चे काढून याचा निषेध व्यक्त करतीलच परंतु भविष्य काळात यांना धडाशी राहणार नाहीत अशा प्रकारची वक्तव्य जी आहेत ती हिंदू समाज हिंदू धर्म सहन करणार नाही या विभागामध्ये जर हे लोक आली तर शंभर टक्के यांच्यावर शेनफेक हे होणारच आहे आणि जो राम महाराव आहे त्याचे तर शंभर टक्के कपडे फाडल्याशिवाय सनातन हिंदू धर्म गप बसणार नाही का तर आमच्या देवदेवतांची विटंबना असेल किंवा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य वे, ही लोक करत आहेत एका साइडला जर तुम्ही बघितलं शरद पवार हा जातो त्या लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन येतो आणि इकडच्या साईडला जेव्हा रामराव चुकीची वक्तव्य वे, देवदेवतांबद्दल करत असतो त्यावेळेला व्यासपीठावर बसून दात काढत ही लोक बसलेली असतात त्यामुळे सकल हिंदू समाजाला सर्व विनंती करू इच्छितो यांची जागा आपल्याला दाखवली पाहिजे आणि आपण यांची जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही या शरद पवारचं करायचं काय सनातन हिंदू धर्म की शरद पवारच